नमस्कार मित्रांनो, आजच्या आपल्या कथेचं नाव आहे शोध. फार वर्षापूर्वीची गोष्ट आहे. एक राणी आपले ओले केस सुकवण्यासाठी राजवाड्याच्या छतावर गेली होती. तिने आपला मौल्यवान हार काढून बाजूला ठेवला आणि केस विंचरण्यास सुरुवात केली. इतक्यात तिथे एक कावळा आला. त्याला तो हार काहीतरी खाण्याची वस्तू वाटली. कावळ्याने तो हार उचलला आणि उडून गेला. एका झाडावर बसून त्याने तो हार खाण्याचा प्रयत्न केला, पण हिऱ्यांवर चोच मारून तो थकला आणि अखेर हार झाडावरच टांगून ठेवून तो उडून गेला. इकडे राणीने केस विंचरले आणि तिच्या लक्षात आलं की आपला हार गायब झाला आहे. तिने सगळीकडे शोध घेतला, पण हार सापडला नाही. शेवटी ती रडत रडत राजाकडे गेली आणि म्हणाली, महाराज, माझा अत्यंत प्रिय हार चोरीला गेला आहे. कृपया त्याचा शोध घेण्याचे आदेश द्या. राजा म्हणाला, दुसरेही दागिने आहेतच ना, त्या एकाच हाराचा एवढा अट्टहास कशाला? पण राणी काहीही ऐकायला तयार नव्हती. तिला तोच हार हवा होता. राजाने हार शोधण्याचे आदेश दिले. संपूर्ण राजवाड्यात आणि इतर शहरात शोध सुरू झाला, पण हार कुठेच सापडत नव्हता. शेवटी राजाने कोतवालाला बोलवले आणि म्हणाला, आजच या हाराचा शोध लावा. जो कोणी हा हार शोधून आणेल त्याला अर्धे राज्य बक्षीस म्हणून दिले जाईल. बक्षिसाची बातमी सगळीकडे पसरली आणि सर्व प्रजा, सैनिक, सरदार, मंत्री सगळे हार शोधायला लागले. अचानक एका व्यक्तीला एका घाणेरड्या नाल्यात तो हार दिसला. पाणी इतकं घाण होतं की जवळ जायलाही कोणाला भीती वाटे. पण बक्षिसाच्या आशेने एका सैनिकाने उडी मारली, पण पाण्यात गेल्यावर हार गायब झाला. तो पाहून कोतवालालाही लोभ आला आणि त्यानेही उडी मारली, पण त्यालाही हार सापडला नाही. हळूहळू बघता बघता प्रजेपासून ते मंत्री, सरदार, अगदी मुख्य प्रधान सुद्धा त्या नाल्यात उड्या मारू लागले, पण कुणालाच हार सापडेना. जेव्हा कोणी पाण्यात उडी मारे तेव्हा हार दिसेनासा होई आणि जेव्हा पाण्यातून बाहेर येई तेव्हा तो पुन्हा दिसे. हे एक विचित्र चक्र सुरू झाले होते. शेवटी ही बातमी राजापर्यंत पोहोचली. त्यालाही वाटलं, जर कोणाला हार सापडला तर अर्ध राज्य जाईल, म्हणून तो स्वतःही नाल्याजवळ गेला आणि राजवस्त्र उतरवून उडी मारली. तेवढ्यात तिथून एक संत जात होते. त्यांनी राजा आणि सगळ्यांना त्या घाणेरड्या पाण्यात उड्या मारताना पाहिलं आणि ते मोठ्याने हसू लागले.
संतांनी विचारलं, हे काय चाललं आहे? राजा आणि सर्व लोक चिखलात का माखले आहेत? लोक म्हणाले, राणीचा हार या नाल्यात पडला आहे. तो शोधण्यासाठी सगळे उड्या मारत आहेत, पण पाण्यात गेल्यावर तो हार गायब होतो. संत अजून मोठ्याने हसले आणि म्हणाले, अरे वेड्यांनो, जो हार तुम्हाला पाण्यात दिसतो आहे तो हार नाही, ते फक्त त्याचं प्रतिबिंब आहे. खरा हार तर झाडावर लटकलेला आहे. तुम्ही फक्त सावली शोधत आहात. हे ऐकून सगळे लोक थबकले. त्यांना आपली चूक लक्षात आली आणि सगळे शरमले. मित्रांनो, कधी कधी आपण सत्याची, यशाची, आनंदाची किंवा समाधानाची खरी जागा ओळखत नाही आणि केवळ प्रतिबिंब शोधण्यात आपले आयुष्य घालवतो. सत्य हे आपल्या नजरेसमोर असते, पण आपण ते पाहत नाही.